आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गृहमंत्री अमित शाह यांची नागपूर इथं न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठ सुरू करण्याची अधिकृत घोषणा. पालकमंत्री बावनकुळे यांची समाजमाध्यमावर माहिती. नागपूर पोलीस ठाण्याबाहेर निदर्शनं केल्याच्या आरोपाखाली मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचे नेते फहीम खान यांना अटक. शहरातील हिंसाचाराशी संबंध असल्याबाबत चौकशी सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित स्थळांना जोडणारी भारत गौरव रेल्वे लवकरच सुरू करण्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत केली घोषणा. आणि विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात उद्या आणि परवा वादळी पर्जन्यमानाचा हवामान विभागाचा इशारा. आता सविस्तर बातम्या. गृहमंत्री अमित शाह यांनी नागपूर इथं न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठ सुरू करण्याची अधिकृत घोषणा केली आहे. या विद्यापीठामुळे नागपूरच्या शैक्षणिक वैभवात भर पडली आहे. याचा लाभ देशभरातील फॉरेन्सिक सायन्सच्या विद्यार्थ्यांना, संशोधकांना आणि कर्मचाऱ्यांना होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासाभिमुख नेतृत्वात भारत सर्वच पातळ्यांवर आणि विकासाच्या दिशेनं वेगानं पावलं टाकत आहे. हे विद्यापीठ विकसित भारताच्या संकल्पात महत्वाचं योगदान देईल, असा विश्वास नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारामुळे हे विद्यापीठ नागपुरात सुरू होत आहे, त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार मानत असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमावर पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांचे आभार मानले आहे. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनानंतर सोमवारी नागपूर पोलीस ठाण्याबाहेर निदर्शनं केल्याच्या आरोपाखाली मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचे नेते फहीम खान यांना अटक करण्यात आली आहे, असं पीटीआय वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. अनेक पोलीस कर्मचारी जखमी झालेल्या हिंसक संघर्षाप्रकरणी आतापर्यंत नोंदवलेल्या 6 एफआयआरपैकी एका एफआयआरमध्ये खान यांचं नाव आहे. दंगल भडकवण्यात खान यांची काही भूमिका होती का, याचा तपास पोलीस करत आहे, असं एका अधिकाऱ्यानं आज सांगितलं. खान यांच्या नेतृत्वाखाली 50 ते 60 जणांचा एक गट सोमवारी गणेशपेठ पोलीस ठाण्याबाहेर बेकायदेशीरपणे जमला होता आणि त्यांनी विश्व हिंदू परिषदेच्या निषेधाविरुद्ध पोलिसांना निवेदन सादर केलं होतं, असं एफआयआरमध्ये म्हटलं आहे. त्यानंतर खान आणि इतर 8 जण भालदारपुरा भागात गेले, जिथं शिवाजी महाराज चौकाजवळ अल्पसंख्याक समुदायातील सुमारे 500 ते 600 लोक जमले होते. खान यांना नंतर अटक करण्यात आली, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. खान या घटनेचा सूत्रधार आहे का, असं माध्यमांनी विचारलं असता पोलीस आयुक्त सिंगल यांनी हल्लेखोरांची आणि एफआयआरमध्ये नावं असलेल्या व्यक्तींची भूमिका ओळखण्यासाठी तपास सुरू आहे, असं सांगितलं. काही नावं समोर आली आहेत. या लोकांची सुरुवातीपासूनची काही भूमिका होती का, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती का किंवा ते नियोजन करत होते का, याचा तपास पोलीस करतील. या सर्व पैलूंची चौकशी केली जात आहे, असं ते म्हणाले.
नागपूर हिंसाचारात सहभागी असल्याच्या आरोपावरून अटक केलेल्या 51 जणांना पोलिसांनी जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं सर्व आरोपींना येत्या 21 तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे निर्देश दिले. हिंसाचारात गंभीर जखमी झालेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे. यात 3 पोलीस उपायुक्त आणि 6 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे, असं पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी सांगितलं. नागपूर शहरात 11 पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत आजही कलम 143 माफ करा कलम 163 अंतर्गत संचारबंदी लागू आहे. शहरातल्या 100 पेक्षा जास्त शाळा, महाविद्यालयं बंद ठेवण्यात आली आहे. दरम्यान आज गृह विभागाच्या प्रश्न आणि सूचनाविषयी विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन दिलं. यात त्यांनी नागपूरच्या गुन्हेगारी क्रमांकाविषयी माहिती दिली.
पहिल्या 10 मध्ये 7व्या क्रमांकावर आपल्याला नागपूर दिसतं, पण ते याकरता दिसतं की 2016 साली नागपूरमध्ये आपण नागपूर ग्रामीणचे जवळपास 25% भाग हा सामील केला, पण एनसीआरबीच्या डेटामध्ये त्याची लोकसंख्या ते पकडत आणि म्हणून गुन्हे वाढतात, पण लोकसंख्या मात्र आपण सेन्ससचीच पकडतो, म्हणजे 2011ची पकडतो. आणि म्हणून जर आपण 2011च्या सेन्ससमधलेच या भागातली लोकसंख्या पकडली तर नागपूर शहर हे 22व्या 24व्या नंबरवर जातं. त्यामुळे तसा विचार केला.
नागपूर शहरातील महाल परिसरात परवा दोन गटांमध्ये झालेल्या हिंसाचारादरम्यान कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचा जमावातील काही लोकांकडून विनयभंग करण्याचा प्रयत्न झाला. या घटनेची तातडीनं चौकशी करण्याचे निर्देश पोलीस महासंचालकांना महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी दिले आहेत. राज्यातल्या महामार्गांवर दर 25 किलोमीटर अंतरावर शौचालयं उभी करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं घेतला आहे. या स्वच्छतागृहांची देखभाल, सुरक्षा आणि स्वच्छता राखण्याची जबाबदारी सेवाभावी संस्था किंवा बचत गटांना दिली जाईल, असं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. महिला स्वच्छतागृहांची कमतरता असल्याचं सांगत भाजपाच्या चित्रा वाघ यांनी ही चर्चा उपस्थित केली होती. दरम्यान राज्यातल्या सर्व वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयांमध्ये औषधांचा तुटवडा नेमका किती आहे याची माहिती घेण्यासाठी 3 आमदारांची समिती नेमण्याचे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभेत दिले.
सभागृहाची साधारण भावना अशीच दिसते आहे की सरकारी दवाखान्यांमध्ये औषधाचा तुटवडा आहे आणि त्याचा दर्जा पण पाहिजे तसा नाहीये. त्यामुळे आपण सांगितल्याप्रमाणे एक आमदार, दोन आमदार, तीन आमदारांची एक समिती करून त्यांना स्पेसिफिकली हा दौरा करून ज्या हॉस्पिटलमध्ये ही कमतरता भासवते आहे याची आपण संपूर्ण माहिती ही शासनाकडे द्यावी.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार द्वारा मुंबईत आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरचा विश्वासदर्शक ठराव आज विधानपरिषदेत आवाजी मतदानानं मंजूर झाला. यावर बोलू देण्याची मागणी विरोधी पक्षांनी केली. सभापतींनी ती फेटाळून लावली. विरोधी पक्षांनी आपली मागणी लावून धरल्यानं सभागृहात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे सभापतींनी कामकाज 15 मिनिटांसाठी तहकूब केलं.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित स्थळांना जोडणारी भारत गौरव रेल्वे लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांनी यासंदर्भातला प्रश्न विचारला होता. दरम्यान अनेक देशांना आपण रेल्वे कोच, लोकोमोटिव्ह निर्यात करत असल्याची माहिती त्यांनी दिली.
आज हमारे देश से ऑस्ट्रेलिया को मेट्रो के कोचेज एक्सपोर्ट होने लगे. जो लोकोमोटिव्स और कोचेज के नीचे का जो मैकेनिकल स्ट्रक्चर होता है उसको बोगी बोलते हैं. कोच है ऊपर, नीचे बोगी, यानी उसका under frame. United Kingdom, Saudi Arabia, France, Australia, इन सब देशों को होने लगे. Passenger coaches Mozambique, Bangladesh, Sri Lanka. Locomotives जा रहे हैं अब मोजाम्बिक, सेनेगल, श्रीलंका, म्यांमार और बांग्लादेश.
भारतीय रेल्वे स्वदेशी निर्मितीवर भर देत असल्याचं ते म्हणाले. दरम्यान आज मंत्रिमंडळ निर्णयामध्ये युपीआय पेमेंटला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय झाले. या निर्णयाची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
1500 करोड़ रुपीस की ये स्कीम है and as per this scheme for all transaction which are person to merchant, small merchants के पेमेंट्स होंगे अप टू 2000 रुपीज, उसमें कोई ट्रांजैक्शन की कॉस्ट नहीं लगेगी और उनको इंसेंटिव दिया जाएगा.
हवामान. विदर्भात आज सर्वाधिक कमाल तापमान चंद्रपूर इथं 41.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर वाशिम, अकोला, गडचिरोली, वर्धा या सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान 40 अंश आणि त्यापलीकडे होतं. तर नागपूर इथं आज 39 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. पश्चिमी वाऱ्यांमुळे गेले 2-3 दिवस कमाल तापमानात किंचित घट झाली असून उद्या विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.
इतिहास संशोधक प्राध्यापक मा. म. देशमुख यांचं आज नागपुरात निधन झालं. परिवर्तन चळवळीचे आधारस्तंभ देशमुख यांचं निधन हे शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रासाठी नुकसान आहे. त्यांनी आपल्या लेखणीतून ऐतिहासिक सत्य समाजासमोर मांडले, अनेक गैरसमज दूर केले आणि नव्या विचारांची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या मध्ययुगीन भारताचा इतिहास या ग्रंथामुळे समाजात मोठी चर्चा झाली. कांशीरामजी यांचेसोबत बहुजन आंदोलन उभं करण्यात त्यांचं मोठं योगदान होतं. त्यांच्या निधनाबद्दल सर्व स्तरातून शोक व्यक्त होत आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. गृहमंत्री अमित शहा यांची नागपूर इथं न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठ सुरू करण्याची अधिकृत घोषणा. पालकमंत्री बावनकुळे यांची समाजमाध्यमावर माहिती. नागपूर पोलीस ठाण्याबाहेर निदर्शनं केल्याच्या आरोपाखाली मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचे नेते फहीम खान यांना अटक. शहरातील हिंसाचाराशी संबंध असल्याबाबत चौकशी सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित स्थळांना जोडणारी भारत गौरव रेल्वे लवकरच सुरू करण्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत केली घोषणा. आणि विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात उद्या आणि परवा वादळी पर्जन्यमानाचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.